All right all right friends, hello, नमस्कार, सुप्रभात मित्रांनो. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या YouTube चॅनलमध्ये Shreethoughts. येस मित्रांनो, माहिती आहे मला बरेच दिवस झाले व्हिडिओज नाही आहेत, बरेच दिवस झाले काही व्लॉग्स आलेले नाही आहेत अँड मी त्याच्यासाठी कम्प्लिटली तुमची माफी मागतो, कारण की भरपूर काही गोष्टी चालू आहेत. म्हणजे तुम्ही मागचे एक दोन व्हिडिओज पाहिले असतील तर तुम्हाला माहिती आहे की आपल्या डेटाचा इश्यू झाला होता, गोप्रोच्या फुटेजचा इश्यू होत होता, पण आता सगळ्या गोष्टी सॉल्व्ह झालेल्या आहेत, डेटाचा सुद्धा सॉल्व्ह झालेला आहे. आता ह्याच्यानंतर आहे ना मी एक दोन अजून अपडेटचे व्हिडिओ बनवणार आहे की त्या, जेणेकरून तुम्ही अपडेटेड राहाल किंवा तुम्हाला कळतील गोष्टी की कुठपर्यंत आलेत किंवा, अ, का म्हणजे व्हिडिओज कसं आहे, पुढचं प्लॅनिंग काय वगैरे वगैरे. आणि एक मोठी आपली Trip सुद्धा होणार आहे, ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर मागच्या वर्षी, अ, तुम्ही पहिल्यापासून जर आपले फॉलोअर्स असाल तर तुम्हाला एक गोष्ट नक्की माहीत असेल की आपण एक, अ, कोकणातल्या मंदिरांची सिरीजचा एक, अ, सेपरेट आपण एक व्हिडिओ बनवत होतो. म्हणजे त्याचे मेन ब्लॉग्स तर बनवलेलेच होते, पण असे दोन तीन मंदिरं एकत्र करून क्लब करून आपण अशी एक व्हिडिओची सिरीज सुरू केली होती. तर त्याच व्हिडिओला कंटिन्यू करण्यासाठी आता मी आज एक व्हिडिओ टाकत आहे. तर आज आहे श्रावणी सोमवार, त्याच्यामुळे मी हा एक व्हिडिओ टाकत आहे. महादेवांचं दर्शन घेऊयात. एक छोटीशी क्लिप आहे, म्हणजे दोन अडीच तीन मिनिटाचाच तो व्हिडिओ असेल आणि आता आपण जे काय बोलतोय ते. तर सुंदर असं महादेवाचं दर्शन घेऊयात. आणि ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गुहागरमधील जे व्याडेश्वराचं जे मंदिर आहे ना, त्या मंदिराचं आपण दर्शन घेणार आहोत आणि त्याची माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. सो नक्की पहा आणि तुमचं प्रेम, तुमचा सपोर्ट असाच कायम ठेवा आपल्यासोबत, कारण की पुढे भरपूर काही काही गोष्टी होणार आहेत. आता हे मी प्रत्येक वेळेस बोलत असतो, पण आता बोलणार नाही, काही गोष्टी करून दाखवणार आहे. सो हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि ह्याच्यानंतरचे एक दोन व्हिडिओ सुद्धा पहा. त्याच्यामध्ये नेक्स्ट एका Tripचं, अं, मी अनाउन्समेंट करेल किंवा त्या Tripसाठी काय प्रिपरेशन आपण करतोय, त्या, त्या Tripला आपण कुठल्या कुठल्या वस-, गोष्टी घेऊन जाणार आहे ते सगळं मी त्यात दाखवणार आहे. So stay tune.
Shri Vyadeshwar मंदिर हे महादेवांना समर्पित असून हे खूपच प्राचीन असं मंदिर आहे. या मंदिराला एक छान आणि सुंदर आणि एक वेगळ्या प्रकारचा असा एक इतिहास देखील आहे. या मंदिराच्या चारी बाजूला तुम्ही पाहिलं तर भगवान गणेश, देवी पार्वती, भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी आणि सूर्य यांची मंदिरे आपल्याला या मंदिर परिसरात पाहायला मिळतात. व्याडेश्वर मंदिर हे पूर्वाभिमुख असून या मंदिरामध्ये प्रवेश करताना आपल्याला मुख्य दाराच्या दोन्ही बाजूला हनुमानांची मंदिरे पाहायला मिळतात व गरुडाची मंदिरे पाहायला मिळतात. या मंदिरामध्ये महिरपी भगवान गणेश आणि देवींचे देवी लक्ष्मीचे आपल्याला चित्र देखील पाहायला मिळते.
या मंदिराचा इतिहास सांगताना असे सांगितले जाते की हे मंदिर सांकुरणा नावाच्या राजाने बांधले असा उल्लेख विश्वनाथ हरिपत्रे यांनी सोळाशे सदतीसमध्ये लिहिलेल्या वाडेश्वरोदय या संस्कृत काव्यात आढळतो. पण हे मंदिर खूप पंचायतन म्हणजेच खूप जुने असल्यामुळे या मंदिराचे बांधकाम नक्की कोणत्या कालखंडात केले गेले याची ठोस माहिती नाही. परशुरामांच्या Konkan निर्मितीच्या वेळेस व्याडी नावाचे ऋषी गुहागरमध्ये वास्तव्यास होते, तेव्हा त्यांनी या शिवलिंगाची स्थापना केली. म्हणूनच व्याडी ऋषींच्या नावावरून या मंदिराला व्याडेश्वर असे नाव ठेवण्यात आले. श्री विश्वनाथ यांनी लिहिलेल्या याच संस्कृत काव्यामध्ये आपल्याला या मंदिराच्या इतिहासाचा मागोवा घेता येतो, कारण की त्यात दिलेल्या संदर्भाप्रमाणे एक विद्वान ऋषी होते जे ज्यांचं नाव व्याडी होतं, मी आत्ताच तुम्हाला सांगितलं. तर त्यांना भगवान परशुराम यांनीच या गुहागरमध्ये जे आत्ताचं जे मंदिर आहे त्याची बांधणी करण्याचे आज्ञा केली होती असं सांगितलं जातं. या मंदिरात, या आश्रमात शिवधारणा करताना त्यांच्या भक्तीवर प्रसन्न होऊन श्री भगवान परशुराम हे लिंग स्वरूपात प्रकटले आणि व्याडी ऋषींनी येथे शिवलिंगाची स्थापना केली असे सांगितले जाते. याच सुंदर अशा कथेसोबत मित्रांनो मी आपला हा व्हिडिओ आता इथंच एंड करत आहे. सो पुढचा व्हिडिओ देखील नक्की पहा, कारण की पुढचा व्हिडिओ देखील मंदिरांचाच आहे. Good bye, tata, take care.